सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीनघाई सुरू आहे. पूजा बिरारी, सोहम बांदेकर आणि अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, शंभूराज खुटवड यांचा लग्न सोहळा नुकताच पार पडला. त्यानंतर आता मराठी कलाविश्वातील आणखी एक अभिनेत्री म्हणजेच Tejaswini Lonari देखील लग्नबंधनात अडकली आहे. तेजस्विनी आता सरवणकरांची सून झाली आहे. ४ डिसेंबर रोजी तिनं शिंदेंच्या शिवसेनेचे युवा नेते समाधान सरवणकर यांच्याशी रेशीमगाठ बांधली आहे. मोठ्या थाटामाटात त्यांचा विवाह सोहळा पार पडलाय. या शाही लग्न सोहळ्याला दोन्ही कुटुंबांचे नातेवाईक, मित्रपरिवार आणि कुटुंबीय उपस्थित होतं. या लग्न सोहळ्यात तेजस्विनीनं पारंपरिक लुक केला होता. लाल रंगाच्या साडीत ती अत्यंत सुंदर दिसत होती. तर समाधान यांनी देखील शेरवानी परिधान केली होती. त्यांच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून चाहत्यांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय.